नमस्कार, राम राम, जय शिवराय मंडळी. मंडळी, सन दोन हजार एकोणावीसमध्ये झालेल्या अतिवृष्टीचा फटका हा पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर येथील शेतकऱ्यांना बसला होता. त्यामुळे तेथील शेतकऱ्यांच्या शेतीचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं. अशातच तेथील शेतकऱ्यांना दिलासा मिळावा म्हणून राज्य सरकारने कर्जमाफी देखील जाहीर केली होती. पण कर्जमाफीचे निधी दिल्यानंतर देखील बरेच सारे शेतकरी यातून वंचित राहिले होते. अशातच तेथील वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारने अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एक नवीन शासन निर्णय करून त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी याकरिता हा निर्णय घेतलेला आहे. तर काय आहे शासन निर्णय हे आता आपण सविस्तर पाहूया. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी योजनेसाठी निधी <clears throat> वितरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे मित्रांनो. शासन निर्णय काय आहे ते आता पाहू. सदर योजनेसाठी सन दोन हजार तेवीस चोवीससाठी सन तेवीसच्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे रुपये तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. वित्त विभागाच्या दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस रोजी परिपत्रकानुसार मंजूर करण्यात आलेल्या सत्तर टक्के म्हणजेच रुपये दोनशे पासष्ट पॉईंट नव्याण्णव लाख हजार एवढा निधी राज्यात जुलै दोन हजार एकोणावीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणावीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना पीक कर्ज माफ करण्यासाठी सहाय्य राज्यस्तरीय कार्यक्रम अर्थसहाय्य लेखाशीर्षाअंतर्गत वितरित करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. मंडळी, हा जी आर आपण Maharashtra G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन आपण पाहू शकता. मंडळी, व्हिडिओ आवडला तर इतर शेतकरी बांधवांना शेअर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.